एक सांगू तुम्हाला, स्कूलमध्ये मुलं बॅगमध्ये नुसते बुक नाही भरत, पुस्तकं भरून नाही आणत नुसते. माझीही दोन मुलं आहेत, तर ते नुसते बुक्स नाही भरून आणत, त्यांची रोजची नवी स्वप्न भरून आणतात. आपण पण यायचो, पण थोडी भीती असायची आपल्याला टीचरांची वगैरे. आता भीती नाही आहे पोरांना. आता फक्त आहे नवीन स्वप्न, काय खेळायचं आहे, काय नवीन शिकायचं आहे. खूप सारं नॉलेज त्यांच्या शिकण्यासारखं असतं आणि ते शिकत असतात नकळत. आणि त्यांच्या डोळ्यात मी रोज नवीन स्वप्न बघते आणि ते ते साकारायसाठी प्रयत्न पण करतात. पण आपल्याला दिसतं की ते अभ्यास नाही करत, ते अभ्यास नाही करत, पण ते दुसरे स्वप्न बघतायत आणि दुसरं काहीतरी नवीन काहीतरी विचार करतात जे आपण नाही करत. तुम्ही ऑब्झर्व करा मुलांना, नक्कीच तुम्हाला ते जाणवेल आणि सापडेलही.